मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पावसाळ्यामध्ये स्वतःची काळजी घेण्यासाठी पाच महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहेत, नक्कीच आपण आपले आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी, आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी काय उपाय करावे ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. तर मित्रांनो, पहिले म्हणजे तुम्हाला हलका आणि पौष्टिक आहारचे सेवन करायचे आहे. तुम्ही नक्कीच मित्रांनो हलका आहार आणि पौष्टिक म्हणजे ज्यामध्ये वेगवेगळी कडधान्ये, वेगवेगळ्या पालेभाज्या, आपल्याला पावसाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर उपलब्ध होतात, तर पालेभाज्यांचे, कडधान्यांचे सेवन नक्की करावे. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जास्त थंड पाणी प्यायचे नाहीये, कोल्ड्रिंकचे सेवन अजिबात करू नका. सोबतच मित्रांनो, तुम्हाला रात्रीची झोप ही सात ते आठ तासांची घ्यायची आहे. आपल्या शरीराला झोप ही नक्कीच चांगल्या पद्धतीने मिळणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तुम्ही पाणी उकळून प्यावे नक्कीच, कारण की आपण काय पाहतो की पाणी कधी कधी गढूळ येते, कधी कधी पाणी शुद्ध नसते. तर अशा वेळेस आपल्या शरीराला आपण पाहतो की पाणी हे खूप महत्त्वपूर्ण आहे, तर नक्कीच पाणी उकळून पिण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे फिल्टर असेल तर चांगलेच आहे, काही प्रॉब्लेम नाही, पाणी उकळले नाही तरी चालेल, फिल्टरने सुद्धा चांगले पाणी फिल्टर होते. परंतु तुम्ही पहा त्याची क्वालिटी कशी आहे, जर गरज असेल तर पाणी नक्कीच उकळून प्यावे. सोबतच मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी वीस मिनिटे तरी व्यायाम करायचा आहे. पावसाळ्यामध्ये स्वतःची काळजी घेण्यासाठी व्यायाम खूप महत्त्वपूर्ण आहे. पावसाळ्यामध्ये व्यायाम सुद्धा चांगला करत चला, वीस मिनिटे तरी तुम्ही व्यायाम करायचा आहे. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगतो. पाच टिप्स तर झालेल्या आहेत खूप महत्त्वपूर्ण, तरी पण ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. अजूनपर्यंत ज्यांनी व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांना नक्कीच ही फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, पावसाळ्यात तुम्ही पाहता की आपण ज्यावेळेस बाहेर वगैरे जातो तर आपण भिजतो. तर तुम्ही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही घरी याल किंवा तुम्हाला बाहेर गेल्यानंतर जरी जर पॉसिबल झाले तरी तुम्ही तुमचे अंग कोरडे करण्याचा प्रयत्न करत चला. म्हणजे तुम्ही घरी आल्यावर जर तुम्ही तुमचे अंग कोरडे केले तरी चालेल, किंवा तुम्ही बाहेर कुठे गेलात आणि तुम्हाला त्या ठिकाणी पॉसिबल झाले तर तुम्ही तुमचे अंग, के डोके वगैरे केस कोरडे करण्याचा प्रयत्न करत चला. कारण की न जर तुम्ही तुमचे अंग जर लवकर कोरडे नाही केले तर तुम्हाला सर्दी वगैरे होण्याचा त्रास होतो. म्हणून तुम्ही नक्कीच व्हिडिओ लाईक करा.